आपण पाहताय महाराष्ट्रातील सर्वात जलद news network, Maharashtra Police News 24. न्याय, तडजोड आणि समाधान यांच्या प्रभावी संगम साधत दिनांक 13 डिसेंबर 2025 रोजी आयोजित लोक अदालतीत जनतेच्या अनेक प्रलंबित प्रश्नांना दिलासा मिळाला आहे. घरगुती वाद, ग्रामपंचायत कर थकबाकी, बँक वसुली, वीज बिल, घरपट्टी व पाणीपट्टीसह विविध शासकीय वाद परस्पर संमतीने निकाली काढण्यात आले. विशेष म्हणजे लोकअदालतीतील समुपदेशनामुळे एक घटस्फोट थांबला असून तुटणाऱ्या कुटुंबाला नवी दिशा मिळाली. याचबरोबर तडजोडीच्या प्रक्रियेमुळे कोट्यावधी रुपयांचा महसूल शासनाच्या तिजोरीत जमा झाला असून कमी वेळात आणि कमी खर्चात न्याय मिळतो, हे लोकअदालतीने पुन्हा एकदा सिद्ध केले आहे.
या लोकअदालतमध्ये तडजोड हा शब्द असतो, त्यामुळे थोडं आपल्या स्तरावर थोडं आपलं डिस्कशन वापरा. जेवढं आपल्याला कमीत कमी त्यांना हे करता येईल ग्रामस्थांना, तेवढं कमीत कमी कर कमी करण्याचा प्रयत्न करा, तो पण नियमाप्रमाणे, जेणेकरून लोकअदालतीचं जे महत्त्व आहे ते महत्त्व वाढलं जाईल आणि त्यांनाही फायदा मिळेल आणि आपलं लोकअदालत यशस्वी होईल. यानंतर मॅडम थोडं बोलतील.
धन्यवाद सर. यानंतर सन्माननीय एन. जी. रामदेव मॅडम, जिल्हा न्यायाधीश क्रमांक 1 हे
सोबत राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरण याने उद्योगिक किंवा आणि राष्ट्रीय वस्तू एक प्रकारचे राहत असते. म्हणजे त्या याबाबतचा विचार करण्यात आला आणि अशी जी प्रकरणे इथे या मंडपामध्ये जे ठेवलेली आहे ती सर्व प्री लिटिगेशन आहे, म्हणजे ही प्रकरणे अजून कोर्टात आलेली नाही. पण समजा का इतर कोणत्या रिकव्हरी, जे लोकल सेल्फ गव्हर्नमेंटच्या ज्या रिकव्हरी असतात त्या जर वेळेमध्ये भरल्या गेल्या नाही, मध्ये न्यायालयामध्ये प्रकरण दाखल होण्यापूर्वी आपण जर ते मिटवलं तर जो एक लोढा जो आलेला आहे, जो ओव्हरबर्डन जे झालेले आहे कोर्ट, त्याचा हा बर्डन कमी होईल आणि जे स्कीम्स असतात ते राबवता येतील आणि जे काही खर्च करायचं असतं लोकल सेल्फ गव्हर्नमेंटला आलेल्या रेव्हेन्यूमध्ये त्यांचा जो काही
Maharashtra Police News 24 साठी पुसद तालुका प्रतिनिधी राहुल पडघणे.